तुम्ही कधी विचार केला आहे का, सहज कमाईची संधी आणि तिचा अंधार? पुणे, मुंबई, दिल्ली या शहरांमध्ये लाखो तरुण गिगलो सेवासारख्या स्वप्नवत संधीच्या जाळ्यात अडकतात. क्लिक करा, पैसे गुंतवा आणि काही क्षणात विश्वासघात, फसवणूक, मानसिक ताण हा सगळा वास्तव उघड होतो. नमस्कार, मी सैफ तांबोळी आणि तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. आज आपण पाहणार आहोत त्या युवकांची कथा जे फसवणुकीच्या सापळ्यात अडकले, पोलिसही काही करत नाहीत आणि या सेवेत कसे सामील केले जातात. बहुतेक तरुणांना वाटतं गिगलो म्हणजे सोपं काम, पार्टी, आकर्षक महिलांसोबत वेळ घालवणे, फास्ट मनी, कमाई, लाखो कमवता येतील, एक डेटिंग, दुसरा पार्टी आणि महिन्याचे पैसे मोठे. जीवनशैली, फोटोज, सोशल मीडिया, फॅशन, रात्रीच्या पार्टी, लक्झरी कार्स, सोपं काम. काम काही जास्त कठीण नाही, फक्त चांगला दिसायला हवे. या कल्पना तरुणांना मोह करतात. अनेक जण आर्थिक गरज, बेरोजगारी किंवा आकर्षक जीवनशैली पाहून या सेवेत सामील होतात. पण वास्तव काही वेगळं आहे. कमाई फारशी स्थिर नसते, जीवनशैली भ्रामक असते आणि मानसिक ताण, फसवणूक आणि सामाजिक लाज यामुळे जीवन अंधारमय बनते. ही प्रक्रिया तीन टप्प्यात केली जाते. पहिला, ऑनलाईन आकर्षक जाहिराती. घर बसल्या लाखो कमवा, सोपं काम, आकर्षक जीवन. युवक क्लिक करतो, संपर्क करतो. दुसरं, फेक इंटरव्ह्यू रजिस्ट्रेशन. युवकाला सांगितलं जातं फिजिकल अपिअरन्स, व्यक्तिमत्व आणि फिटनेस पाहिजे. Registration fee, medical test fee, photoshoot fee प्रत्यक्षात पैसे फसवणूक करणाऱ्यांच्या खिशात जातात. तिसरं, ट्रेनिंग प्रोफाईल तयार करणे. युवकाला सांगितलं जातं प्रशिक्षण घ्या, फोटोशूट करा आणि ग्राहकांसाठी प्रोफाईल तयार करा. तो स्वतःला खास वाटू लागतो, पण प्रत्यक्षात तो पूर्णपणे फसवणुकीच्या जाळ्यात अडकतो. पुण्यातील 27 वर्षीय तरुण मृत वडिलांच्या बस्तीतून गुंतवले. काही दिवसातच 17 लाख हरवले. मुंबई 350हून अधिक पुरुष फसले. सोपं काम, सुरक्षित आयुष्य, पण प्रत्यक्ष धक्कादायक वास्तव. दिल्ली, एक तरुण 27,135 रुपये गमावला आणि नंतर स्वतःच्या अशाच फसवणुकीत सामील झाला. सर्वत्र स्वप्न मोडले, पैसा हरवला, मानसिक ताण वाढला, आर्थिक गरज, आकर्षक स्वप्न, सोशल प्रेशर, मानसिक उत्सुकता. एक लहानसा निर्णय, एक चुकीचा क्लिक संपूर्ण आयुष्य बदलतो. गिगलो सेवा कायदेशीर नाहीत. तरुण लाजत येतात, तक्रार करत नाहीत. कायदेशीर तज्ज्ञ अशा सेवांना मान्यता नाही. पोलीस गंभीरपणे घेत नाहीत. काही वेळा म्हणतात सावध राहा, पण तक्रार करू नका. फसवणूक करणाऱ्यांना भीती नसते. एकदा अडकला की बाहेर पडणं कठीण. 1, विश्वसनीयता तपासा. 2, अपफ्रंट पैसे देऊ नका. 3, पोलिसांकडे तक्रार करा. 4, कायदेशीर मदत घ्या आणि 5, मानसिक स्वास्थ्य राखा. गिगलो सेवा आकर्षक वाटते, पण त्या जगात फसवणूक, लुबाडी, मानसिक ताण, सामाजिक लाज दडलेली आहे. सावध राहा, सुरक्षित राहा. तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. इतरांना जागरूकही करा. धन्यवाद.